सुद्धा आहेत. तुम्ही सांगा सर की आज विरोधक जे आहे, तुम्ही पायऱ्यांवर उभे आहात विधिमंडळात आणि बाहेर तुम्ही कशा पद्धतीने?
नाही, खरं म्हणजे आम्ही विधिमंडळाच्या पायऱ्यांवर या ठिकाणी घोषणा देतो याचंच सरकारचं अपयश आलंय. कारण या विधिमंडळाच्या सभागृहामध्ये चर्चा होणं अपेक्षित असतं. महाराष्ट्रातली शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, कोरोनाचं संकट असेल, महिला अत्याचाराचे विषय असतील, आज पूर्णपणे महाराष्ट्र त्या ठिकाणी अराजकतेच्या उंबरठ्यावर आहे. मग यावेळेला सरकारला मार्गदर्शन करण्याची भूमिका विरोधी पक्ष म्हणून असते, त्यांच्यावर भूमिका आमची जबाबदारी आहे. परंतु सरकार हे पळ काढतंय, कारण हे सगळे विषय आम्ही जेव्हा मांडू त्यावेळेला सरकारकडे उत्तर नाही आणि म्हणून सरकार त्यापेक्षा अधिवेशनाला सामोरच जायचं नाही. 2 दिवसाचं अधिवेशन, एक दिवस शोक प्रस्ताव, दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी काय चर्चा होणार, पुरवणी मागण्या, परत विधेयक, आणि त्याच्यामुळे वाटतं सरकार आंदोलन या ठिकाणी आमच्या आक्रमकतेपुढे त्या ठिकाणी पळ काढते.